कथा ज्येष्ठा गौरीची. पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूपच गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीच मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरतं देखील धान्य नसे. त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी नेत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काही होत नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्याची मुलं अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं देखील आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजेत. लगेच मुलं घरी आली आणि आईला म्हणाली, आई, आपल्या घरी गौरी आण. मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली, पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावर तिची पूजा अर्चा करावी लागते, तिला घावण घोटल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या बापाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं की आपण गौरी आणू. मुलं आनंदाने बापाकडे गेली आणि म्हणाली, बाबा, बाजारात जा आणि घावण घोटल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह पाहून बापाने चौकशी केली. बायकोने सांगितलं, मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपणही गौरी आणू का असं म्हणत आहेत, पण घरात काहीच नसल्यामुळे मी त्यांना स्पष्ट सांगू शकले नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. हे ऐकून बिचारा ब्राह्मण खूप दुःखी झाला. तो विचार करू लागला, माझी सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हा लहानसा हट्ट मला पुरवता येत नाही. गरिबीपुढे काही उपाय नाही. मागायला जावं तर काही मिळत नाही आणि मुलांचं दुःख पाहवत नाही. यापेक्षा मरणच बरं, असा विचार करून त्याने प्राण देण्याचा निश्चय केला आणि तळ्याकडे निघाला. अर्ध्या वाटेवर संध्याकाळ झाली. त्याला एक म्हातारी सवाशीन भेटली. तिने त्याची विचारपूस केली. ब्राह्मणाने आपली हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचं समाधान केलं, त्याला समजावून सांगितलं. तिच्या गोष्टी पटल्या. मग तिने सांगितलं, मी एकटीच राहते, जिथे सहारा मिळतो तिथे राहते आणि मग पुढे जाते. ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हातारीला घरी आणलं. तेव्हा घरात पोहोचल्यावर बायको दिवा लावत होती. नवऱ्यासोबत एका म्हातारीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्या कोण? नवऱ्याने सांगितलं, ही आजी आहे. तिने आदराने आजीला घरात घेतलं आणि पाणी दिलं. मग काही खायला म्हणून आत गेली. जिथे मुठभर धान्यसुद्धा मुश्किलीने मिळत होतं, ते मडके पूर्ण धान्याने भरलेलं दिसलं. तिना खूप नवल वाटलं. आनंदाने नवऱ्याला सांगितलं. सगळ्यांनी भरपेट जेवलं. सगळे आनंदाने झोपी गेले. सकाळी म्हातारीने ब्राह्मणाला सांगितलं, लेका, आज घावण घोटल्याचा नैवेद्य कर.
ब्राह्मण भिक्षेला गेला आणि त्या दिवशी त्याला पुष्कळ गूळ आणि सामान मिळालं. घरी येऊन बायकोने स्वयंपाक केला. आजी, मुलं सर्वांनी भरपेट खाल्लं. दुसऱ्या दिवशी म्हातारी म्हणाली, उद्या खीर कर. ब्राह्मण म्हणाला, आजी, माझ्याकडे गायभैंस नाहीत, पैसा नाही, दूध कुठून आणू? म्हातारी म्हणाली, तू काळजी करू नकोस. जितक्या गायभैंस हव्या तितके खांब पूर आणि संध्याकाळी शुभ मुहूर्तावर त्यांना हाका मार. ब्राह्मणाने तसं केलं. आश्चर्य! संध्याकाळी जितके खांब होते तितक्या गायभैंस धावत आल्या. गोठा भरून गेला. दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. मग म्हातारी म्हणाली, लेका, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, आजी, तुमच्या कृपेने मला सगळं मिळालं, तुम्हाला कसं पोचती करू? म्हातारी म्हणाली, घाबरू नकोस, मीच ज्येष्ठा गौरी आहे. माझ्या आशीर्वादाने तुला कधी कमी पडणार नाही. भाद्रपद महिन्यात तळ्याजवळून दोन खडे आण. सूर्यप्रकाश आणि पाण्याने धुवून ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठ गौरी म्हणून स्थापना कर. पहिल्या दिवशी पूजा, दुसऱ्या दिवशी घावन घोटल्याचा नैवेद्य आणि तिसऱ्या दिवशी खीरपुरीचं नैवेद्य कर.